उद्या शुक्रवारी प्रकाश आंबेडकर यांची राजकीय न्याय हक्क निर्धार सभा इचलकरंजीत होत आहे. या सभेच्या अनुषंगाने साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे मैदानात जोरदार तयारी सुरू आहे. सध्या लोकसभेचे पडघम वाजू लागले आहेत, त्यामुळे राज्यात सत्ताधारी, विरोधी गट तसेच छोटे मोठे पक्ष देखील आपली ताकद दाखविण्यासाठी प्रयत्न करत आहेत. प्रकाश आंबेडकर यांची वंचित बहुजन आघाडीने गत लोकसभा निवडणुकीत चांगले शक्ती प्रदर्शन केले होते. यंदाही वंचित बहुजन आघाडीने महाराष्ट्रात आपल्या सभा सुरू केल्या आहेत. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांची उद्या इचलकरंजीत सभा होत आहे. या सभेत ते काय बोलणार याकडे संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. ही सभा इचलकरंजी येथे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे मैदान दुपारी चार वाजता येथे होणार आहे. सभेच्या अनुषंगाने मैदान स्वच्छ केले असून स्टेज लाइटिंग याची जोरदार तयारी सुरू आहे. वंचित आघाडीच्या नेत्या डॉक्टर क्रांती सावंत यांनी मैदानाच्या तयारीची पाहणी केली. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. त्यांनी इचलकरंजी परिसरातील नागरिकांनी या सभेला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. यावेळी जिल्हा महासचिव सिद्धार्थ कांबळे, कोषाध्यक्ष प्रकाश कांबळे, संघटक रावसाहेब निर्मळे, इचलकरंजी शहराध्यक्ष ॲडव्होकेट महेश कांबळे, विजय कांबळे, ॲडव्होकेट सिद्धार्थ कांबळे, विकी चाफेकर उपस्थित होते.
मी डॉक्टर क्रांती सावंत, जिल्हा प्रभारी, कोल्हापूर जिल्हा, वंचित बहुजन आघाडी. उद्या दिनांक आठ मार्च रोजी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेबांची सभा ह्या अण्णाभाऊ साठे स्टेडियमवर होत आहे आणि ही सभा जी आहे ती सभा या निमित्तानं जे आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत त्यांना थोडंसं लोकसभेच्या अनुषंगानं त्यांच्यामधलं स्पिरिट जागृत करणं, त्याचबरोबर लोकांमध्ये जनजागृती करणं की लोकसभेला सामोरे जाताना आपल्याला आपण मत देताना आपण कुठल्या पक्षाला मत देणं गरजेचं आहे आणि कुठल्या विचारधारेला मत देणं गरजेचं आहे याचंसुद्धा आव्हान साहेब करणार आहेत आणि म्हणून ही ह्या सभेचं नियोजन आहे. आणि त्याचवेळी ह्या इचलकरंजी शहरामध्ये ही सभा होत असताना इथल्या सर्व पदाधिकारी किंवा नागरिक किंवा कार्यकर्त्यांमध्ये अगदी उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि सर्व कार्यकर्ते उत्साहानं कामाला लागलेले आहेत. आणि जवळजवळ आज पाहणी करता लक्षात आलं की ग्राउंडची सगळी तयारी निम्म्यापेक्षा जास्त तयारी झालेली आहे आणि त्यामुळं उद्या अगदी उत्स्फूर्त प्रतिसादानं ही सभा होत आहे. आणि या निमित्तानं मी सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छिते की उद्याच्या सभेला त्यांनी प्रचंड संख्येने उपस्थित राहून बाळासाहेब आंबेडकरांच्या मार्गदर्शनाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.